नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाची आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे वेटिंगवाले विद्यार्थी त्यांच्यासाठी तर खूपच आनंदाची बातमी आहे, कारण की त्यांच्यासाठी आपण खुशखबर घेऊन आलेलो आहे. जे जे विद्यार्थी आता वेटिंगवर असतील त्यांचं सिलेक्शन होण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. त्याचे कारण म्हणजे हे पत्र बघू शकता, 11/12/2024ला हे पत्र जाहीर झालेलं आहे. आणि कोणत्या विभागाकडून, तर महाराष्ट्र शासन ग्राम विकास पंचायत राज विभाग. आणि इथे बघा काय म्हटलेलं आहे, तात्काळ म्हणून इथे लिहिलेलं आहे बघा, प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, म्हणजे सरळ सेवा आणि जिल्हा परिषद यासाठी हे महत्त्वाचं पत्र आहे. यामध्ये बघा वेटिंगवाल्यांसाठी कोणती खुशखबर आहे बघा, माजी सैनिक समांतर आरक्षणातील माजी सैनिक उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार इतर पात्र उमेदवारांना द्यावी, अगर कसे याबाबत मार्गदर्शन सूचना. ठीक आहे, पुढे बघा काय म्हटलेलं आहे, संदर्भ क्रमांक वगैरे यांनी दिलेले आहे, कोणत्या संदर्भानुसार वगैरे दिलेला आहे. बघा इथे काही काही नावसुद्धा दाखवतो तुम्हाला. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद परभणी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नाशिक. विविध संघटना व उमेदवारांकडून प्राप्त निवेदनं गेलेली होती. तर पहा, उपरोक्त विषयाबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून संदर्भ क्रमांक 1 अन्वये प्राप्त अभिप्रायानुसार सर्व जिल्हा परिषदांना कळवण्यात येते की जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरतीच्या अनुषंगाने माजी सैनिक आरक्षणाअंतर्गत सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदांना अनुशेष न ठेवता, अनुशेष म्हणजे रिक्त न ठेवता, सदर रिक्तता माजी सैनिक व्यतिरिक्त, म्हणजे जर माजी सैनिक उमेदवार उपलब्ध नाही झाला तर त्या जागी बघा त्या त्या सामाजिक प्रवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांमधून सामान्य प्रशासन विभाग परिपत्रक क्रमांक दिनांक 25/1/2024 मधील निर्देशानुसार भरण्याची कार्यवाही करावी. तर जे जे विद्यार्थी वेटिंगवर पडले असतील किंवा यापुढे पडतील त्यांच्यासाठी खूप खूप आनंदाची बातमी आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच, कारण की माजी सैनिकची वेटिंग खुलण्यासाठी खूप दिवस जायचे, महिने जायचे, त्यानंतर ही वेटिंग खुलायची. पण आता डायरेक्ट मार्गदर्शक सूचना आल्यानंतर, हे पत्र आल्यानंतर लवकरात लवकर ते काम होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच, धन्यवाद.